कामगार म्हणजे शेतीमध्ये मजुरी करणारा कामगारच, एखाद्याच्या घरात काम करणारा तो पण कामगार. श्रमिक म्हणजे जो सेवा प्रोव्हाइड करतो, सर्व्हिस प्रोव्हायडर, त्याला कामगारच म्हटलं जातं. आणि आज आपल्या देशामध्ये त्या मानानं दिवस तसे चांगले आहेत, परंतु ही त्या जुन्या लोकांची आठवण म्हणून कामगार दिन साजरा करतो.
1 मे हा दिवस कामगार दिवस आणि महाराष्ट्र दिवस म्हणून साजरा केला जातो. कामगार दिवस हा कामगारांचा सन्मान करण्याचा दिवस आणि म्हणून आमदार गणेश नाईक यांच्या माध्यमातून बोनकोडे येथे एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक देखील उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र गीतचे गायन देखील सामूहिकरित्या करण्यात आले. तसेच गणेश नाईक यांच्या हस्ते कामगारांचा सन्मान देखील पार पडला. The Metroशी बोलताना गणेश नाईक यांनी सांगितले की आधी कामगारांना अतिशय हालाखीचे दिवस होते, परंतु कामगार चळवळीच्या नेत्यांनी अतिशय परिश्रम केले, ज्यामुळे कामगारांना चांगले दिवस आले आहेत.
श्रमिकांना म्हणजे कामगारांना फार हालाकीचे दिवस होते, जुलूम होते, परंतु कामगार चळवळीतल्या नेते लोकांनी अतिशय परिश्रम करून, संघर्ष करून कामगारांना आज चांगले दिवस आणलेले आहेत. आज मालकाच्याकडे कामगार लाचारीने बघत नाही आणि जुलमामध्ये सुद्धा कामगार राहत नाही. एकूणच राज्यात, देशात कामगारांना संरक्षण देणारे कायदे निर्माण झालेले आहेत, परंतु ज्या जुन्या झालेल्या संघर्ष केलेल्या कामगारांच्या करता हा आठवणीचा दिवस म्हणून त्या ठिकाणी कामगार म्हणजे शेतीमध्ये मजुरी करणारा कामगारच, एखाद्याच्या घरात काम करणार तो पण कामगार, श्रमिक म्हणजे जो सेवा प्रोव्हाइड करतो, सर्व्हिस प्रोव्हायडर, त्याला कामगारच म्हटलं जातं. आणि आज आपल्या देशामध्ये त्या मानानं दिवस तसे चांगले आहेत, परंतु ही त्या जुन्या लोकांची आठवण म्हणून कामगार दिन साजरा करतो.
गणेश नाईक यांनी सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देखील दिल्या.
पूर्वी ज्याला मुंबई राज्य एक होतं, गुजरात पण आपल्याबरोबर होते, त्याला मुंबई केंद्रशासित करण्याचा प्रयत्न चालला होता. त्यावेळेला आपल्या स्वातंत्र्य योद्ध्यांनी, त्यावेळच्या सामाजिक नेत्यांनी त्याला विरोध केला, संघर्ष केला आणि त्याच्यातून मुंबई ही महाराष्ट्राला मिळालेली आहे. हुतात्मा स्मारक मुंबईला आहे, त्याच्यामध्ये 105 हुतात्म्यांचं बलिदान झाले, त्यांना गोळीला सामोरं जावं लागलेलं आहे. त्या सगळ्यांची आठवण म्हणून मंगल कलश यशवंतराव चव्हाणांनी आणला आणि महाराष्ट्र 1960 दिवशी यावर्षी महाराष्ट्र पूर्णच आरशानं त्याला एक स्वरूप मिळालं आणि म्हणून ते आठवणी म्हणून महाराष्ट्र दिन पण साजरा केला जातो. या महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
Bureau report, the metro.